दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री swami समर्थ. गुरुपौर्णिमेपासून आपल्याला एक सेवा करायची आहे. ज्यांना ही सेवा माहिती नाही त्यांनी ही सेवा नक्कीच या गुरुपौर्णिमेपासून करायला सुरुवात करा. तुमच्या घरामध्ये काय बदल जाणवतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर गुरुपौर्णिमेपासून आपल्याला कोणती सेवा करायची आहे, या सेवेचे फलप्राप्ती काय आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. येत्या 21 जुलैला gurupurnima आहे, म्हणजेच व्यास पौर्णिमा. या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. ही गुरूंची पूजा केली जाते. या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करतो, गुरु मानतो, गुरूंना आपण गुरुपद देतो. तर या दिवशीच आपल्याला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. बऱ्याच स्त्रिया करत देखील आहेत, पण ज्या स्त्रियांना करायची इच्छा आहे त्यांनी या गुरुपौर्णिमेपासून ही जी सेवा आहे किंवा हा जो उपाय आहे हा अवश्य आपल्या घरामध्ये दर पौर्णिमेला, दर महिन्याच्या पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे हे सर्वप्रथम जाणून घ्या. हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये जर आर्थिक बाब चांगली नसेल किंवा आर्थिक गोष्ट चांगली होत नसेल, येणारा पैसा टिकत नसेल, बघा आपल्याला भरपूर इन्कम आहे पण त्याच्या पळवाटा देखील तितक्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर आपण हा उपाय अवश्य करायचा आहे. किंवा घरामध्ये जर धनधान्याची जर आपल्याला बरकत राहत नसेल, म्हणजे आपल्याला धनधान्य धान्य जे आहे ते देखील घरामध्ये आपल्या एक एक वेळेला राहत नाही बघा, तर अशा काही गोष्टी जर आपल्या घरामध्ये घडत असतील तर यासाठी आपण हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच आपली आर्थिक बाबी किंवा ज्या काही आर्थिक बाबींबद्दल ज्या काही आपल्या अडचणी आहेत या नक्कीच दूर होतील. ज्या काही आपले फायनान्शियल इश्यू आहेत किंवा ज्या गोष्टीसाठी आपण ही जी सेवा करतोय ही आर्थिक बाब घरात सुख शांती नांदण्यासाठी या गोष्टी करत असतो. तर बऱ्याच महिलांनी अजून कधीही हा उपाय केलेला नसेल तर या गुरुपौर्णिमेपासून हा उपाय करायला हरकत नाही. अगदी मनापासून दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही तुमच्या घरामध्ये हा उपाय करा. हा जो उपाय आहे हा dindori प्रणितानुसार आहे, केंद्रानुसार हा उपाय आपण आपल्या घरामध्ये करतो. सर्व स्त्रिया, सर्व सेवेकरी हे उपाय करतात आणि नक्कीच त्यांना त्याच्या बदल्यामध्ये ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत या दूर झालेल्या आहेत. तर उपाय काय करायचा आहे, गुरुपौर्णिमेपासून आपल्याला आपल्या घरामध्ये घरच्या घर सत्यनारायण पूजा करायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने, आपल्याला कोणताही ब्राह्मण गुरुजी बोलवायचं नाही, आपण स्वतः ही पूजा करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे आणि ती पूजा करायची आहे. जर कोणी सत्यनारायण पूजा आजपर्यंत केली नसेल तर त्यांनी या गुरुपौर्णिमेपासून ही सेवा करायला काहीच हरकत नाही. हा जो उपाय आहे हा आपल्या केंद्रानुसार आहे आणि याच्यामुळे बरेच असे बदल आपल्या सेवेकऱ्यांना आलेले आहेत, त्यांच्या घरामध्ये बदल जाणवलेले आहेत. मी स्वतः देखील ही पूजा करते, माझ्याही घरामध्ये ही या गोष्टी जाणवलेल्या आहेत. तर आपल्याला मांडणी करून आपल्याला छोटीशी ही सत्यनारायण पूजा करायची आहे. मांडणी कशी करायची हे थोडक्यात सांगते. आपल्याजवळ एखादं पाट असेल तर पाट घ्या किंवा चौरंग घ्या. त्या चौरंगावरती आपल्याला पांढऱ्या रंगाचं कापड किंवा पांढऱ्या रंगाचं स्वच्छ धुतलेलं वस्त्र आपल्याला घालायचं आहे. आंब्याचे जे ढाळे आहेत ते चार बाजूला चौरंगाच्या भोवती आपल्याला लावायचे आहेत. त्यानंतर आपल्याला विड्याचे जोड असे लागणार आहेत, म्हणजे विड्याची 6 पानं आपल्याला लागणार आहेत जोड पानावर आपल्याला सुपारी ठेवण्यासाठी, आणि 3 सुपाऱ्या लागणार आहेत. तर आता पूजा मांडणी करताना आपल्याला काय करायचं आहे बघा. चौरंग घ्या, चौरंगावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरा, बाजूला आंब्याचे ढाळे लावा. एक तामण घ्या, तामणामध्ये आपल्याला बाळकृष्ण घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम तांदूळ घ्यायचे आहेत, त्याच्यावरती बाळकृष्ण ठेवायचे आहेत. आता ज्या आपण 3 सुपाऱ्या घेतलेल्या आहेत त्याच्यावर जोडपान घ्यायचं आहे आणि प्रत्येक सुपारी त्या जोडपानावर ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला 3 जोडपानं घ्यायची आहेत आणि 3 सुपारी त्याच्यावरती ठेवायची आहेत. पहिली सुपारी ही आपण गणपती म्हणून ठेवणार आहोत, दुसरी आपली कुलदेवी आणि तिसरी सुपारी ही वरुण देवतेची असेल. अशा प्रकारे आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला प्रसाद म्हणून आपल्याला वाटीभर असा शिरा करायचा आहे. यामध्ये मी तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे आणि आपण जी पोथी आहे म्हणजे जो ग्रंथ आहे तो आपल्याला वाचन करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला हे सत्यनारायणाचं जे पुस्तक आहे हे आपल्याला सत्यनारायणाचं पुस्तक त्या दिवशी पठण करायचं आहे. एकूण याच्यामध्ये 5 अध्याय आहेत, हे पाचही अध्याय आपल्याला त्या दिवशी पठण करायचे आहेत. अशा प्रकारे हे वाचन झाल्यानंतर ना आरती करायची आहे सत्यनारायणाची आणि ही सेवा आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणजे जेव्हा पौर्णिमेचा काळ आहे, पौर्णिमा सुरू होते सायंकाळच्या वेळी, त्यावेळेला आपल्याला ही पूजा करायची आहे. म्हणजे शनिवारी आपल्याला ही पूजा करायची आहे 20 तारखेला. पूजा आपल्याला ही करून प्रदोष काळामध्ये संध्याकाळी 6 नंतर ही पूजा करायची आहे. मांडणी अशा पद्धतीने करून आपल्याला वाचन करायचे आहे आणि जो काही आपण जो शिऱ्याचा जो प्रसाद केलेला आहे तो इतरत्र न वाटता आपण घरच्यांनीच हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. हे सर्वप्रथम सगळ्यांनी लक्षात घ्या.
आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा आपण त्या पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे कशा पद्धतीने करायची आहे. उत्तर पूजा करायची आणि जे आपण मांडणी करताना जे कलशाच्या खाली आपण गहू ठेवले आहेत ते गहू गव्हामध्ये म्हणजे धान्यामध्ये धान्य मिक्स करायचे आहे. तांदळामध्ये तांदूळ मिक्स करा, गव्हाच्या ह्याच्यामध्ये गहू मिक्स करा आणि आपल्याला अशा पद्धतीने ही मांडणी दर पौर्णिमेला करून हे वाचन करायचं आहे. वाचन करण्यासाठी जास्तीचा वेळ अजिबात लागत नाही, जास्तीत जास्त 30 ते 35 मिनटं लागतात. पूजा मांडणी आधी करून घ्या. पूजा मांडणी झाल्यानंतर जो काही आपण वाचन आहे ते करा. घरातील सर्वांना तो प्रसाद म्हणून खायला द्या. अशा पद्धतीने आपण ही सेवा अवश्य करायला सुरुवात करा. जी काही तुमची आर्थिक बाब आहे ही नक्कीच सुधरेल, कारण आपल्या घरी जे आलेलं अन्न आहे व धन आहे याचे जे पालनपोषणाची जबाबदारी आहे ही भगवान विष्णू यांच्याकडे आहे. तर भगवान विष्णूंची अधिष्ठानात घरच्या घरी आपण जेव्हा सत्यनारायण पूजेच्या माध्यमातून आपण त्यांचे पूजन करतो तेव्हा त्या पैशाचे आणि त्या धनधान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा धनधान्य पैसा टिकल्यात त्याला बरकत मिळते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांना ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्यातील मनामधील विचार येऊन घरामध्ये सुख, शांती, आनंद आणि प्रसन्न वातावरण राहण्यास आपल्याला नक्कीच सुरुवात होते. तर ह्या वेळेला आपल्याला ही सत्यनारायणाची पूजा अवश्य करायची आहे. यामुळे ऐश्वर, धन, संपत्ती याचे मालक भगवान श्री विष्णूंची व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादाची घरच्या घरी ही पूजा आपल्याला करायची आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री swami samarth.